जर जैविक निविष्ठांचा जर वापर जर केला तर प्लॉटला सड लागत नाही, आपला खर्चही कमी बजेटमध्ये राहतो आणि साऱ्या गोष्टींचा फायदा होतो.
रांजणी गावातील बायोमीचा तरुण प्रगतशील शेतकरी abhijit ghule याला आता अद्रक किंग नावाने ओळख मिळाली आहे. अभिजितने सुरुवातीपासूनच आल्याच्या पिकासाठी bayomi टेक्नॉलॉजीज आणि डॉक्टर प्रफुल्ल गाडगे यांचे मार्गदर्शन घेतले आहे. मातीची सुपीकता कशी वाढवावी, कमी खर्चात चांगल्या प्रतीचं उत्पादन कसं घ्यावं, सड, मुळकूस, मर, निमॅटोड यासारख्या समस्यांवर आळा कसा घालावा हे त्याला बायोमीच्या कृषी रसायने साक्षरता अभियानाद्वारे शिकायला मिळालं. बायोमीने अद्रक किंग अशा नावाने अभिजितच्या यशाची रील बनवली, ज्यामुळे तो गावागावात प्रसिद्ध झाला. त्यानंतर दिल्लीमध्ये झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्र्यांकडून त्याचा मिलेनियर फार्मर ऑफ इंडिया असा राष्ट्रीय पातळीवर सत्कार करण्यात आला आणि आज बीबीसी सारख्या अनेक मोठ्या माध्यमांनी सुद्धा या यशाची दखल घेतली आहे. शेतकरी मित्रांनो, कमी खर्चात जास्त उत्पादन आणि जास्त नफा कसा कमवता येईल हे आज आपण बायोमीच्या या प्रगतशील फार्मरकडून ऐकूयात.
अद्रकच्या बाबतीत आपण मागंही पाहिलं, आपल्या मागंही प्लॉट होते, आत्ताही प्लॉट आपले चालू आहे. बियाण्यासाठी जे प्लॉट चालू आहे, मागं आपण जे जूनमध्ये ज्या लागवडी केल्या होत्या ते आता सध्या हा प्लॉट आपला बियाणे विक्रीसाठी चालू आहे. शेतकऱ्यांची मागणी चालू आहे आणि आपण जे नियोजन केलं होतं, ज्या सडीपासून, ज्या कंदकुजीपासून किंवा आपण जे म्हणतो कंदमाशीपासून, निमॅटोडपासून आपण कसे वाचलो, काय वाचलो, ह्या साऱ्या गोष्टीत आपण लाईव्ह बघू शकतो आणि सगळे आपण दाखवणार आहे.
अद्रक पिकासाठी मुळात बियाणे चांगले असणे अत्यावश्यक आहे. अभिजितने बायोमीचे प्रॉडक्ट्स वापरून एकदम दमदार बियाणे तयार केले आहे. त्याचे पीक आणि बियाणाची क्वालिटी यामुळे आज फक्त महाराष्ट्रच नाही तर इतर राज्यातील शेतकरी सुद्धा त्याचं बियाणं वापरत आहेत. बायोमीचा प्रत्येक शेतकरी अभिमानाने सांगतो की आता आम्ही स्वतःचेच बियाणे वापरणार.
आता सगळ्यात महत्त्वाचं, माझी जी बियाणे विक्री चालते आमच्या तालुक्यात किंवा आता सध्याच्या कंडिशनला काही राजस्थानला बियाणं चाललं आहे, त्याच्यानंतर एम पीमध्ये बियाणं चाललं आहे. त्याचं आमचं जे कारण आहे, बियाणं जे लोकं घेतात आणि बियाणं जे पसंती देतात त्याचं एकमेव कारण काय म्हणजे माहिती आहे का, आमच्या प्लॉटला कधी सड नसती, मर नसती, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना सरळ सरळ माहिती, जर बीज बिया जर बियाणं जर चांगलं जर घेतलं तर आपले प्लॉट पुढे चांगले राहणार आहे. त्यासाठी आम्ही जी काळजी घेतोय, ज्या प्रॅक्टिसेस करतोय, ह्या जर केल्या तर शंभर टक्के आपल्याला उत्पन्नही चांगलं भेटतं आणि एक चांगली मिळकतही तिथून होऊन जाते.
जैविक निविष्ठांच्या वापरामुळे अभिजितला निमॅटोड, उन्हाळी तापमानामुळे लागणारी कीड, प्लॉट बसणे यासारख्या समस्यांवर आळा घालता आला. शिवाय आल्याची साईज उत्तमरित्या बहरली.
आता सर याचं व्यवस्थापन आपण जे जूनमध्ये जी लागवड केली ती लागवड केल्याच्या नंतरचं <clears throat> आपण याला मुळी मुळी वाढीसाठी किंवा याला आपण जे म्हणतो उन्हाळ्या टेम्परेचरमध्ये जी कीड लागते ती कीड न लागण्यासाठी आपण जे समजा bayomi जे कंट्रोल येतं आहे त्या गोष्टींचा वापर सर्रास चालू होता. म्हणजे आठ दहा दिवसा मिळून सुरुवातीच्या कंडिशनमध्ये सर्रास वापर चालू होता. त्याच्यानंतर आपलं जे निमॅटोडपासून आज आपल्या मुळीला कुठेही निमॅटोड नाही आणि कुठेही आपला पूर्ण याच्यात आपला नऊ एकर प्लॉट आहे, कुठेही प्लॉट बसलेला नाही. त्याला आपण निमॅटोडसाठी बायोमीचं पॅसिलोमायसिस म्हणजे कंपनी कंपल्सरी रुटीन पंचवीस दिवसाला एक एक लिटरने याचं रुटीन चालू होतं. त्यामुळं मुळी एकदम निरोगी राहिली आणि प्लॉट लागण्यात त्यात मदत झाली चांगली. आणि त्यानंतर समजा ज्यावेळेस आपल्या साईजचा विषय आला, आपल्याला ज्यावेळेस साईज बनवायची, आता ही जे बटन तुम्हाला सगळे फुगलेले दिसतात किंवा ही जी कांडी लांबलेली किंवा जी कांडी भरलेली, अपग्रेड म्हणून जे येतं बायोमिक्स प्रोडक्ट, त्यांनी काय होतं माहिती आहे का, जी साईज आहे का साईज भरून निघते.
जैविक शेतीतून शंभर टक्के रिझल्ट मिळतोच. सुपीक जमिनीमुळे उत्तम पीक येतं, अनेक रोगांपासून वाचतं आणि पिकाच्या क्वालिटीमुळे उत्पन्न देखील भरघोस मिळतं. अर्थात हे सगळं योग्य मार्गदर्शन मिळालं तरच शक्य होतं. बायोमीचे कृषी रसायन साक्षरता अभियानात ट्रेनिंग घेतलेला अभिजित आवर्जून सांगतो.
सगळ्या अद्रक शेतकऱ्यांनी हे कळून चुकलेलं आहे, अद्रकला केमिकलचा अतिवापर चालत नाही किंवा संजीवकाचा वापर चालत नाही. बरेच शेतकरी म्हणतात ऑर्गॅनिक करायचं, ऑर्गॅनिक करतायत पण रिझल्ट भेटत नाही. यासाठी आता आम्ही ऑर्गॅनिक करतो, आमचंही काम चालतं, पण याला काय असं माहिती आहे का, कोणती गोष्ट कशी वापरायची, कोणत्या वेळेत वापरायची, कशासोबत काय वापरायचं याची सखोल माहिती असल्याशिवाय आपण उत्पन्न असं घेऊ शकत नाही किंवा ऑर्गॅनिकचा आपल्याला फायदा होऊ शकत नाही. त्यासाठी आपण जर ट्रेनिंग जर घेतलं तर त्यात आपल्याला कळतं कोणत्या कोणत्या वेळेस ट्रायकोडर्माचा वापर झाला पाहिजे, सुडोबॅसिलस कशासोबत वापर वापरला पाहिजे किंवा आपण आपण जे म्हणतो एकात्मिक नियोजन कसं कोणासोबत केलं पाहिजे, यासाठी आपल्याला ती सगळी सखोल माहिती त्याचा अभ्यास पाहिजे. यासाठी ना आपण जे शेतकऱ्याला ट्रेनिंग म्हणतो, आम्ही जिथं ट्रेनिंग घेतली, जे जिथं जैविक निविष्टांचा वापर कसा करायचा, ऑर्गॅनिक फार्मिंग कशी करायची किंवा ऑर् ऑर्गॅनिक फार्मिंगचे रिझल्ट कसे घ्यायचे, बायोमीचं जे आपण कृषी रसायन साक्षरता अभियान जे आहे त्यात जे आम्ही ट्रेनिंग घेतलं त्यातनं आम्हाला काय आलं प्रॉपर काय आलेलं, जैविक निविष्टांचा वापर कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कशासोबत करायचा, याच्या गाव याच्यामुळे काय होतं आम्हाला रिझल्ट शंभर टक्के भेटत आहेत. आणि आज तुम्ही हा माल बघू शकता, याचे रिपोर्ट आहेत माझ्याकडे. आपण म्हणतो जे रेसिड्यू फ्री का एवढी जी कांडी लांब आहे, हा जो पंजा माल आहे याचे रेसिड्यू फ्री रिपोर्ट माझ्याकडे आत्ताही कोणत्याही लॅबचे पण आहे. त्याचं कारण असं जैविक निविष्ट वापरायच्या कशा काय नाही, आम्ही साक्षरता ट्रेनिंग सेंटरमधून पूर्ण शिकलेलो आहे, त्याचा आम्हाला शेतीमध्ये आज रोज रोजचा फायदा होऊन जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण जे म्हणतो ना खर्चावर नियंत्रण, आता मार्केटमधले जे प्रोडक्ट जर पाहिले एम एन सी कंपनीचे, जिथं आपण पॅसिलोमायसिस मी जिथं एकरामध्ये समजा निमेटोड कंट्रोलसाठी एक सतराशे रुपये खर्चात माझा निमेटोड कंट्रोल करतो, जिथं आज बाकी शेतकरी एक एकरामध्ये चार चार हजार रुपये निविष्ट वापरतात. त्या गोष्टीचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, अति खर्च होऊन जातो. आणि काय होतं केमिकलच्या अति वापराने, आता निमेटोड जर कंट्रोल जर करायला जर गेलं, केमिकलचा अतिवापर जर झाला तर प्लॉट शॉकमध्ये जातो, प्लॉट काही दिवस त्याची ग्रोथ थांबून घेतं. या गोष्टी टाळण्यासाठी आपण जर प्र एक चांगलं ट्रेनिंग घेऊन जर आपण जर जैविक निविष्ट जर व्यवस्थित जर वापरल्या तर त्यात नाही होतं आपला खर्चही कमी होतो आणि आपलं उत्पन्नही चांगलं निघतं.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत bayomi म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.